Welcome, me Harshali happy लाईफमध्ये तुमचं स्वागत करते आणि आज आहे गुड्डी वहिनीची मेहंदी, तर त्यासाठी आम्ही डेकोरेशन केलेलं आहे.
काय गो, लाईट बंद कर, ए लाईट बंद कर ना तेवढी.
हे दोन उभे आहेत, हे माझ्या छोट्या मामाची मुलं आहेत.
मी अगरबत्ती जाईल ती.
Welcome to our blogs happy.
Welcome to happy life.
Happy अच्छा, ब्लॉगचं नाव आहे का?
Life.
आणि आमची नवरी आहे ती माझ्या मोठ्या मामाची मुलगी आहे आणि खाली हा बसला आहे हा विकास, हा तिचा छोटा भाऊ, मोठ्या मामाचा मुलगा आहे.
बस फ्लॅश येणार पण. बाय साहेब, हे ब्लॉग मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे. रात्रीचे 10 वाजले आणि आम्ही ताईच्या हळदीची तयारी करत आहोत.
मेहंदीची, not हळदीची.
अरे सॉरी, कट कट, मेहंदी मेहंदी.
शाबास.
हे फ्लॅश दिसतोय मला इथून.
डेकोरेशन करताना व्हिडिओ बनवायचं मी विसरून गेले होते, पण
ए पाय काढ.
काय कर आयफोन आहे का?
त्यानंतर हा एक छोटासा 1 मिनिटाचा व्हिडिओ बनवला आहे. याच्यामध्ये आम्ही ज्या काही थोड्याफार पोजेस देऊन फोटोज काढले तेही मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. खूप छान असा डेकोरेशन करून मेहंदीचा खूप छान कार्यक्रम झाला आणि फोटोज पण खूप छान आले. तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.